ओम शिवाय ओम ना काय सनीला त्याची चूक झाली ते माफी मागायला जाऊ दे अरे अण्णा सनीबद्दल शिफारस करू नका दादा शिफारस करतो अरे संदीप ते बाजी योगेच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेला आहे ते आपलंच पोर घ्यायचे त्याला काही गोष्टीची मदत केली नाही म्हणून नाराज त्याला नाही पण त्याला सतत बघतो फोन आला म्हणजे मदत केली आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायचं आहे एस पी साहेबांना फोन करा तुम्ही मी एस पी साहेबांना बोलतो एसपी पी वाटलं तर माझा फोन आला म्हणून टाकलं तुम्हाला काही बोललो ते आमदाराचा राय दादा तिथले लोकलच राजकारण म्हणून ते आमदाराकडे त्याच्याकडे गेलेलं आहे बंधू आमदार गेलेला आहे तो दादा लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय बरं माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो ठीक आहे ना ठीक काय हरकत नाही ओके ओके ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ना काय म्हणताय काय राहते सनीला नका झाली त्याची चूक झाली ते माफी मागायला दिवशी अरे अण्णा सनीबद्दल शिफारस करू नका दादा शेफा शिफारस करे संदीप ते बाजी योगेच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे ते आपलं स्पोर घ्यायचे त्याला काही गोष्टीची मदत केली नाही म्हणून नाराज त्याला नाही पण त्याला सतत बदलत फोन आला म्हणजे मदत केली आता हे एसपी साहेबांनी त्याला चेक करायचं सांगितलं एसपी पी साहेबांना फोन करा तुम्ही मी एस पी साहेबांना बोलतो एसपी पी वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो तुम्हाला काही बोललो ते आमदाराचा नाही दादा तिथले लोकलचं राजकारण म्हणून नाही आमदाराकडे त्याच्याकडे गेलेलं आहे बंधू आमदार गेलेला आहे तो दादा लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय बरं माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो ठीक आहे ना ठीक काय हरकत नाही ओके ओके ओके